तर पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. हा रोड आहे जयगड ते गणपतीपुळे जाणारा. तुम्ही जयगडवरून ज्या वेळेला फेरीबोट घेतात त्याच्यानंतर हा छोटा रोड आहे जो गाव एरियामधून जातो. रोड बघू शकताय, एकदम छोटा रोड आहे, पण रोडच्या जे साईडून जे झाडी वगैरे आहे त्याचं सौंदर्य अत्यंत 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 असं भारी आहे, जे आपण शब्दामध्ये पण सांगू शकत नाही कोणाला. आणि थोडा थोडा पाऊस पण पडून गेला ज्यावेळेला आम्ही हा व्हिडिओ शूट केला, तर पावसाचंही थोडं वातावरण दिसतंय. आणि जे कोकणातलं जे मेन सौंदर्य बोलू शकताय तुम्ही, ह्याला बोलू शकतायत. म्हणून हा मुद्दाम व्हिडिओ आम्ही शूट करून हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. आणि तुम्ही ज्या वेळेला जर कोकणात जात असाल तर जयगड ते आपले गणपतीपुळे तुम्ही नक्की प्रवास करून बघा गाडीने.